नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे?
काय म्हणायची कुणास ठाऊक.
<laughs> बापूंकडे काम आहे त्याच्यासाठी मी आले.
काम आहे, काम असा नका हो, हे घर बांधलंय मग झाडं लावावती नाही. आल्यापासून जर या पाच सात वर्षात लावली असती तर शोभा दिली असती का नाही? हा अरे लावायची आता तुम्ही मलाच म्हणता लावा म्हणजे बस तुम्हीच बिजबीत.
लावायचेत बापू झाडच लाव.
हा
तुम्हाला नाही म्हणली मी लावा. कसं झालं आता हिथली पण सगळी झाड आहेत अशा आजूबाजूनी सारी झाड आहेत.
अरे पाणी हाय या सगळे या नाही पाणी पुरत मनापासून जरा केलं ना तर पुरतंय.
पाणी नाही पुरत बापू.
मोटर खाली सोडायची ही, हा हाय पण लांब खाली टाकायची जरा.
आता खालीच आहे, खालच्या शिरीत मोटर टाकली म्हणून तर ही झाडं जगली ना, तर मग लय अवघड झालं असतं.
हा लावायची जरा दावा ही. हा आता मी लावली तर मलाच बिजबीत बसावं लागेल म्हणत्यात तुम्हीच लावले ते, त्याच्यापेक्षा आपलं गप बसायचं.
झाडच लावायचं सगळी आखी ती पट्टी. नाही नाही, सगळी फळांची झाडं लावायच्या.
हा
समोर जे पटांगण आहे का नाही, जे जेवढं रान तेवढी सगळ्यात झाडच लावून टाकायच्यात इथं.
हम्म.
पण जरा पावसाची वाट बघतोय, कारण मग ती बी नाही आणि ही बी नाही, कुठलीच नाही, मग असं होईल म्हणून गप बसलोय जरा.
हो बर. हा बर, फोन आलाय कट कर.
बरं एक मिनिट, बापूंला जरा फोन आला होता.
फोन येते तर अहो काय कामाचं मालकाचं आमच्या जायचंय बारामतीला आम्हाला.
हम्म हम्म हम्म.
हो
बापूंला असंच काम असतं फिरायचं.
आता डबा घेऊन जायचंय, राजीला सोडायची या भवानीनगरला, मग ती तिथनं इष्टीनं जाईल बारामतीला दवाखान्यात.
कुठं
काय करायचं बरं, ज्याचं नाही काम ऐकाव त्यालाच राग येतोय. हो आता हिला न्यायची लाकडीला, हिला बाजार आणायचा.
बाजार संपलाय, गाडीच घरी नाही, महिना झाला. ते कसं झालं मला जायचे आहे ना, नाही तर जाते मग.
हा पेट्रोलला पैसे मागितल्यावर म्हणते आता आजच्या दिवस रहित. तीन दिवस झाले रहित केलंय, लबाड नाही.
तुम्ही घरीच नाही बापू.
घरी नका का नसाना मी हो ह्यांना गाडी या शेंगदाणा हितलंच, तेल बी हितलं.
कुठे?
नाही नाही तुमच्या मनाने.
हा मी जेवायला इकडं असते आता.
हा आज काय लागा आज ते रेशमा बडा बडा करीत होते आता.
शेंगदाणा शेंगदाणा न्यायला लोकून तेल न्याय नको, जेवायलाच इथे यायचं.
हा जेवायला हा नेताने बी किटली उलीस न्यावा वाटीत का लगे किटलीच येते घेऊन.
हो काय बी बोलताय.
हा, काय अरे काय बोललो तवा.
तेल हाय माझ्याकडे, माझं फक्त शेंगदाणा म्हणजे आपलं जे आहे साबण वगैरे असं बाजार संपलेला आहे तर.
हा हाय संपलाय ते नेती ती पण दे दे तिची तिला बी. अरे लय खर्च आहे तिला बी पोरी.
हो का, कसं बोलतात ते बापू.
काय नाही तुम्ही दोघं नवरा बायकोन दोन पोरं त्याच सुद्धा तुम्ही करीना नीट.
मग
हा असू दे.
हा
आम्ही रेशमा म्हणते आमच्याकडे सारी आता तुला
होय ग बाय, इकडे ग तू आता आली. हा या इकडं.
आली.
हा आता सांगा काय म्हणली बापूल तू? बापूल शिवाय दिल्या
हा बघा बडबड केली का नाही, लबाड मी बोलणार नाही. काय करायचे
इकडे ये. म्हणलं की मला बरं आश्मा बडा बडा करते अश्विनी, सगळं नेते माझ्यातलं. <laughs> कशी भांडणं लावतात बापू आमची बघा,
भांडणं काय जीत हो, भांडणं तर लागली पाहिजे ती. मी एका जाग्यावर केल्या दोघी म्हणजे कशासाठी त्याला डोकं मी बी चालवला, लबाड नाही.
भांडणं लावायसाठी.
हा मी म्हणलं होऊन द्या खर्च झाला तरी, पण कुणाला काय म्हणायचंच नाही. फोन आला तुला.
इकडे एक एक मिनिट, जाऊ जाऊ लगेच जा.
हा काय नाही हो का, सुखी राहा समधी. आता राती पाऊस झाला पण उगा जिमजिम झाली बरं का.
हो, पण झाड ही सगळी टवकारली, मस्त वाटायला लागलं.
हा, तुमच्याकडे कोणाकडे झाला असला तरी सांगा आपल्याला पदशीर. आणि बापूचं पटलं तर टाका कमेंट ही. हो, काय तुम्हाला वाटेल ती.
हा, ये बाया इकडं.
हं?
कमी शिव्या देते बापूंला.
म्हणजे ते द्यावं लागतं ना.
नाही म्हणली का नाही, लबाड बोल नको आता.
<laughs>
हा,
आता मला म्हणलं तुमचा लय माग काल मी म्हणलं अश्विनी तिथं बाजार सगळ्याला अर्धी.
नाही ती बाजार म्हणती.
हो म्हणते की देते शेंगदाणं ती आणि ती नेती या.
हा हम्म. चला आता नेतो ह्यांना लाकडीला, लाकडीत आणतो परत बारामती. असू द्या कसं असेल तर.
बर,
आणि आता शंभर दि तिथं गेल्या होत्या बाबाकून घेऊन.
कशाला?
हा, तुझं फोन पे तर सारखं मागितलं की म्हणणार मोबाईल मध्ये इथं. आम्ही काय करावा, बोंबलत बसाव का?
हो बसाय.
हम्म चला.
बर, असं द्या.
हा, असू द्या, झालं झालं, चला.
झालं बापूंचं बोलून, टोमणं मारून सगळं सगळं <laughs> मन मोकळं केलं बापूंनी.
टुंगण्यार काय खरं बोलायचं ते काय कुचकाय होय तवा.
<laughs> तर चला, जातो येतोय लाकडीवर जाऊन. झाले सगळं काम आपलं, स्वयंपाक हे
तुझं झालंय, माझं नाही झालं.
बाकी आहे की माझं अजून कपडे हे धुणं भांडी सगळं बाकी आहे. पण आधी बापू घरी तर जाऊन यावं म्हणलं.
ए चला काय, चला लगेच फटशिरून.
माझं कुठं गेलं ग?
तीन दिवस झालं बापूंची वाट बघते. तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
हा ना.